नमस्कार, S M R news channel आपले स्वागत आहे. रविवारी सकाळी जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील कासगाव आणि मोजरी परिसरात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. अचानक जमिनीला हलकं कंपन जाणवल्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीती आणि गोंधळीचे वातावरण निर्माण झाले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की धक्के इतके तीव्र होते की अनेक घरांमधील भांडी खाली कोसळली. भीतीने लोक तत्काळ घराबाहेर पडून मोकळ्या मैदानात आणि सुरक्षित ठिकाणी धावले. महिला आणि लहान मुले विशेषतः घाबरलेली दिसत होती. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे धक्के काही सेकंद जाणवले. या अचानक घडलेल्या घटनेमुळे काही काळ संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण पसरले. अनेकांनी एकामेकांना फोन करून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. प्रशासनिक सूत्रानुसार भूकंपाची तीव्रता आणि केंद्रबिंदू याबाबतची अधिकृत माहिती भूगर्भ विभागाकडून घेण्याची प्रतीक्षा आहे. तथापि प्राथमिक माहितीनुसार कोणतीही जीवितहानी किंवा मोठे नुकसान झालेले नाही. तिवसा तहसील प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की अफवांकडे लक्ष न देता सतर्क राहावे. तसेच आपत्ती व्यवस्थापन पथकाला सतर्क करण्यात आले आहे. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.